मित्रांनो, इकडं चालू आहे आपलं पेरायचं. आपण आंब्याच्या शेतात ट्रॅक्टरने पेरतोय, सोयाबीन पेरतोय आपण.
जा ना आपल्या ह्याच्यातले दुकानातलं चालायचं. आता सध्याला आपली कुट्टी करायची चालू आहे. आई कुट्टीत लावते, मी इकडे अलीकडे ओढून ठेवतोय कुट्टी. हिला सकाळी एकदा खायला टाकलं होतं, आता परत एकदा खायला टाकलंय. आता लागले खायला सगळे. टाकूस तरच संपत आहे, टाकूस तरच संपत आहे. कारण की आज जर सगळं आपण घरीच ठेवल्यात ना, तर त्याच्यामुळं कॅरेट टाकलं की संपत आहे, टाकलं की संपत आहे. लय खातेच गुरं. फक्त हे वासरू कमी खाते, ह्या बारक्याला थोडं खायला लागतं. हम्म. आज हे वासरू घरीच ठेवलेले, त्याला पाणी आणलं होतं बकेटमध्ये, पण पाणी बी पित नाही ते. आणि ह्या पिल्ल्यापासून त्याची आईला बांधलं इकडं, तिची आई तिकडं चरायला बांधली आपल्या शेतात. इथं जवळच बांधली, कारण की आज गुरं जास्त लांब पांगवले नाहीत, फक्त जरशा काय तिकडे चरायला बांधल्यात. कारण की सकाळी थोडा थोडा पाऊस येत होता ना, तर त्याच्यामुळं बैल तर आज काम नव्हतं, त्याच्यामुळे मी बाहेर काढलेच नाहीत. पावसामुळे बैल बाहेर काढले नाहीत आणि वासराला बी पावसामुळेच बाहेर काढलं नाही, राहून दिलं जागेवर. हे हरण्या पिना पाणी. आज हरण्या घरीच आहे, गावरान गुरं घरी आहेत, बैल घरी आहेत. सकाळी पाऊस आला ना, तर त्याच्यामुळे घोटाळा झाला, म्हणून मी बैलांना बांधलं नाही चरायला. होय सरजा, थांब ना, तुला बी पाणी द्यायचं आहे, थोडं थांब. ते वासराला पाणी ठेवलंय आम्ही. ऐ बाई, तू थांब ना, चल इकडे. अय अय बाई, इकडे चल. ए थांब की, इथे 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 इकडे बघ, खाली बघ, खाली खाली बघ, खाली. हा, ह्याच्यात ह्याच्यात पाणी. आज लाईटचा प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यामुळे हे अशी पूर्ण ज्वारीच टाकतो गुरांना खायला. हे बघा, इकडं गंगाला पण अशीच पूर्ण बाजरी खायला टाकली. आणि माझ्या हातात आहे ना ही बाजरी आहे, बैलांना बाजरी खायला टाकली, सगळ्या गुरांना बाजरीच खायला टाकली. आणि बाजरीचं काय ना, थोडी थोडी टाकावं लागते, कुट्टीसारखी एकदम टाकून जमत नाही. त्याच्यामुळं थोडी थोडी घ्यायची आणि थोड्या वेळाने सारख्यांना टाकत राहायचं. आज पण पाऊस येईल वाटते प- सहा सात वाजता, कारण की आभाळ आलेलं आहे आज पण भरपूर. मोत्या मोत्या चल, अरे इथेच थांब ना. ए मोत्या.
दुसऱ्या दिवशी.
तर मित्रांनो नमस्कार. आज बाहेर गेलो होतो ना, तर त्याच्यामुळे सकाळी सगळं काम आवरलं, सगळं म्हणजे नेपेर वगैरे तोडून ठेवला, कुट्टी केली, गुरांना खायला टाकून बाहेर गेलो होतो. आणि आज चार पाच दिवस झालं रोज आपले गावरान गुरं घरीच आहेत, त्याच्यामुळं आपला नेपेर आहे ना अगदी संपत आलाय. नेपेर एकदम समोर गेलाय तोडत तोडत. किती आता दहा पंधरा दिवस दिवसाचा तर नेपेर राहिलाय शिल्लक.
इतकं खायला लागतं गावरान गुरांना. म्हणजे गावरान गुरांना खायला कमी लागतं, पण संख्या जास्त आहे गावरान गुरांची. आणि यार ही राणीची घंटी सोडाव की काय मला कळतच नाही बरं. सारखं शिंगात येते हे, आणि ती कशी घेतीस थांबणार राणी, कशी ही दुरी शिंगात घेते हिलाच माहिती. हे बघा इकडं शिल्लक कुट्टी थोडीशी कॅरेट खाली. कारण का आज ना आई पण मामाच्या गावाला गेली, पप्पा सकाळून ऊसाचं रोप आणायला गेलते, तर त्याच्यामुळं मला सग सकाळी सगळं कामावरून बाहेर जावं लागलं. मग आता आलोय, तर आता तर ह्यांचं सगळं ओके. ह्यांना ती कुट्टी ना संध्याकाळी खायला टाकायची. आता जातो आपल्या बैलांच्या जागा बदलतो. आज मस्तपैकी ऊन पडले आणि वातावरण एकदम फ्रेश, म्हणजे एवढं काय जास्त आभाळ नाही. चला आता अगोदर ह्या पिल्ल्यापासून जागा बदलितो, हे जे आधी बदलितो मग नंतर चिमण्याची बदलितो. चिमण्या बसलाय, सगळे बसले, खिलेरी बसली, सर्जा बी बसला वाटतंय. सर्जा नाही दिसत मला, पण खिलेरी बसली आणि हे पण बसलेलं होतं. हे सर्जाची जागा बदलली, आता चांगल्या गवतात बांधले त्याला. हे डाळिंब कसं निघतंय जरा बरं वाटतंय मला लांबून बघून. आता बघतो कसं निघतंय ती. छान आहे राव, लाल आहे. हम्म चांगला निघलाय. आता सगळ्यात शेवटी हरण्याची जागा बदलली, हरण्याची जागा बदलून आता मी चाललोय आपल्या खालच्या तळ्याकडल्या शेतात. आता आपल्या तळ तलावाचं शेत आहे ना, तर तिकडं ऊसाच्या शेतात जायचंय. तर हे असलं रोप आणलंय पप्पानी, पण हे रोप खराबच आहे राव, डॅमेज आहे. पण ऐनवेळी रोप भेटत नाही ना, आणि आपल्याला जिथं ऊस आपला उगवला नाही ना जुना ऊस, तर तिथं लावायचं आहे. आपलं घरी तयार केलेलं रोप चांगलं होतं, पण घरचं रोप संपलं ना, तर त्याच्यामुळे हे विकत रोप आणले नर्सरीतून, तर सगळं खराबच आहे. पण काय करणार आता, अर्जंटमध्ये असलंच लावावं लागणार. त्याच्यामुळं चला आता मी आलो तळ्याकडल्या शेतात, आता ऊसात तुटाळ लावून घेतो. तिकडं अगोदरच लावायचे चालू आहे. काय नाही, खड्डा करायचा आणि खड्ड्यात हे रोप ठेवून द्यायचं. आणि पाण्याची तर काही गरज नाही, रोजच पाऊस येतो त्याच्यामुळं. आणि जमिनीत पहिली ओल पण आहे. खड्डा करायचा, खड्ड्यात हे ठेवून द्यायचा ऊस आणि वरून थोडीशी माती ढकलायची. असं चालू आहे लावायचा ऊस. आणि रोपाची क्वालिटी बघता रोप महाग पण लय दिले आपल्याला. जागर तीन रुपयाला रोप पडले, लय महाग रोप भेटले. आणि इकडं तर काय रे बाबा बघायला काहीच नाही. हे ऊसात पण काही जान राहिली नाही, मुळ्या पण सगळ्या वाळल्यात, सगळं रोप खराबच आहे. आणि असलंच वाळलेलं रोप घेऊन मी जात आता ऊस लावायला. इकडं असे घेतो एवढे रोप, एवढे आधी लावून येतो. त्याच्यात कसं कुठं कुठं ऊसच उगवला नाही ना, कोणत्या लाईनीला खड्डे केलेत?
तिथं लावा. हे अगोदर आपण लावलेला ऊस आहे माझ्या हातातला, तर हे ऊस इथं उगवलाय. त्याच्यानंतर पुढं ऊसच उगवला नव्हता, एकदम लांब तिकडं उगवलाय. तर मग इथे एक खड्डा केलाय, त्या खड्ड्यात हे ऊसाचं रोप असं ठेवायचं, त्याच्यावर हाताने माती घ्यायची थोडीशी, अशी माती ढाकलायची आणि पायाने चोपायचे हे रोप. तर इथं समोर खड्डा केलेला आहे, त्या समोरच्या खड्ड्यात परत हे ऊसाचं रोप असं ठेवायचं इथं, आणि परत ह्याच्यावर असे सरळ करून माती टाकून द्यायची, बाजूने माती टाकायची. ह्याला हाताने थोडंसं चोपलं ना, नंतर पायाने थोडं चोपायचं. आणि समोर पप्पा खड्डाच करतायत त्याने कुदळी. तर मग समोर जिथं खड्डा आहे ना ते तिथं रोप टाकलेलं आहे, त्या रोपाला परत जमिनीत लावायचं आणि चोपायचं. आपलं तलाव भरलंय सगळा. आता मी बैलांना घरी घेऊन चाललोय, घरी जायची वेळ झाली. इकडं सरजे. चला आता आऊत झोपलोय मी, आता जातो मी. आता आऊत हाणायचं नाही, आपलं आऊत इकडं शेतात होतं ना, आंब्याच्या शेतात. तर आता आंब्याचं शेत तर पेरलेलं आहे काल, त्याच्यामुळं आता आऊत घेऊन चाललोय मी घरी. कारण इकडं आता कुठलं शेत रिकामं नाही आऊत हाणायचं, त्याच्यामुळं आऊत इथं ठेवायचं नाही, आपल्याला घरी घेऊन जायचं. सरजे चल रे. चला आता घरी, झालं आवताचं काम. जे आपलं भुईमुगाचं शेत आहे ना, तर तिथं आहे ना आवताचं काम. आणि शेत नंतर इथं बैल आणायला जमले नसते, सोयाबीन उगून आलो काल पेरले ना, तर त्याच्यात त्याच्यामुळं ताज्यातली त्याच्यात जमतंय घरी हे आऊत असं बैलांनी न्यायला, नाही तर मग परवा दिवशी तर सोयाबीनला अंकुर फुटते. सरजी आहे, त्यांना सकाळपासून पाणी नाही ना, आणि आज दिवसभर ऊन पडलेलं आहे. सकाळी जाताना पाणीच पिले नाहीत, हरण्यासोबत होता, हरण्या पाणी पिला जाताना, पण बैल पाणी पिले नव्हते. मग आता भरपूर पाणी पिणार, कारण सकाळी थोडंसं आबाळ बी होतं ना, आणि लय लवकर बांधले होते, आठ वाजता बांधले होते सकाळी. त्याच्यानंतर दिवसभर तिकडंच होते उन्हात, त्याच्यामुळे चिमण्या भरपूर पाणी पिणार आणि सरजा पण भरपूर पाणी पिणार. आता मी हरण्याला न्यायला आलोय, हरण्याला आणि पांढऱ्या पिल्ल्याला नेणार आहे, खिलेरीला शेवटलाच ठेवणार आहे. एक दिवशी मला पांढऱ्या पिल्ल्याने लय परेशान केलं होतं, खिल्लारीने ते नेलं ते, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आज अगोदर वासरं नेणार आणि खिल्लारी नंतर न्यायची करणार हरणे, नाही तर ते पांढऱ्या वासराने लय परेशान केलं होतं. आणि हे बी सुटलं की गाईकडे जात आहे. आता आपण ह्याला दूध पाजत नाही ना, तर त्याच्यामुळं ह्याला पण गाईकडे जाऊन द्यायचं नाही आता. तर हरण्याला घेतलंय आणि चाललो घरी. हे पिल्लू पण आहे महाग आहे, त्याला महागाच्याला सवय लागली.
ए, थांब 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 थांब, पाणी पी पाणी पी, थांब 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 थांब. सर्जा लहान होता ना त्यावेळेस दोन तीन वेळेस हौदात गेलेला आणि हरण्या एक वेळेस गेलता हौदात. काय नाही, हौदात निघतात परत उडी बाहेर मारून बाहेर निघतात, पण बाहेर निघताना थोडंसं पायाला लागतं त्यांच्या वासरांच्या. थांब रे, लय तहाना लागलेत वासरांना पण, कारण की आज दिवसभर ऊन होतं ना, तर भरपूर पाणी पितात. होय, होय, होय. चल इकडे माघारी हरण्या, चल रे, ए चल. ए मोत्या गप ना, मोत्या मोत्या चावते वासराला. मोत्याला लस देऊन घ्यायची एकदा. चल इकडे, चल ये आपलं लवकर हरण्या, चल जाग येऊ जाग येऊ, चल ये इकडे, जागा इकडे. ए ए नारसाळे हो तिकडे. <laughs> मग गाय कशी मारते मग. हे चल इकडे वरच्या शेडमध्ये ये, चल तुला इथं बांध. थांब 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 थांब, दरी दर. हे जर खुराक खाऊन झाल्यावर मला परत खिल्लारी आणायला जायचंय. जर काय तर भैया आणायला गेलाय, आता मी जाऊन खिल्लारीला आणतो. पण ह्याला अगोदर बांधून ठेवतो वरच्या शेडमध्ये, कारण इथं काय करतो मस्ती करतो, बाकीच्या गुरांना परेशान करतो ते. त्याच्यात मग गंगा तले मारते त्याला. चल आता चल चल चला आता त्याला चालवलं इथून. गंगा लात मारीन ना तुला. हा कशी मारते गंगा. गंगा दुसऱ्या वासरांना जवळ येऊन देत नाही. आणि तू चल, त्याला हरण्यापासून जाऊ वाटत नाही तिकडं लांब, कारण हरण्याची त्याला सवय लागली ना, तर त्याच्यामुळे हरण्यापासून त्याला लांब जाऊ वाटत नाही. आणि तिकडं कसं एकटं एकटं राह राहतं ना ते, खिल्लारी एका बाजूला ते एका बाजूला. मग त्या गपरे तर खिल्लारी आली तिच्या जाग्यावर, वासराला दूध प्यायला सोडतो. थांब रे बाबा, मागापासून ओरडतच होतास. थांब ना थांब ना थांब ना, माझ्या माग कुठं पळ जा. चल बाद झाला त्याला दूध, आता घेतो जागेवर. वय बाद झालं म्हणजे सारच पेले. चल चल ना, इथेच थांबायचे का? अरे चल बाबा चल लवकर चल. हं. हा, चल इकडे आला. अरे बाबा हा चल, लईच ओढावं लागते त्याला. चल ना. हम्म, आलं आलं, चल चल लवकर. हम्म, आलं.